धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा मूव्ही जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. येत्या 22 नोव्हेंबरला आणखी एक दोन मराठी चित्रपटासोबत हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आता या चित्रपटाविषयी व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की मराठीमध्ये भल्यापैकी एक चांगला चित्रपट जो आहे आता रिलीज होत आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की सर्वांनी त्या चित्रपटाला सपोर्ट करावं. एक चांगला हाय बजेट मराठी चित्रपट आहे जो की हिंदी भाषेमध्ये देखील रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन जे आहे तुषार शेलार यांनी केलेलं आहे. तुषार शेलार कोण आहेत तर तुम्हाला जर सांगायला गेलं तर ज्यांनी तानाजी चित्रपटामध्ये असिस्टंट डायरेक्टर म्हणून वर्क केलं होतं ते तुषार शेलार आहेत. चित्रपटाचे रायटर जर सांगायला गेलं तर संदीप मोहिते पाटील जे आहेत, त्यासोबत सुधीर निकम आहेत, गणेश फुके आहेत, यांनी या चित्रपटाचं लेखन जे आहे ते केलेलं आहे. आणि लीड कास्टमध्ये तुम्हाला माहितीच आहे की कोण असणार आहे कोण नाही. ठाकूर अनुप सिंग आहेत आणि अमृता खानविलकर, त्यासोबत बरेच काही लीड कास्ट या चित्रपटामध्ये जे आहे ते असणार आहे. त्या 22 नोव्हेंबरला हा चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. परंतु रिलीज होत जरी असला तर आणखी एक दोन चित्रपटही रिलीज होत आहेत. तर तुम्ही नक्की या चित्रपटाला सपोर्ट करा, जेणेकरून मराठीमध्ये आणखी अशा प्रकारचे ग्रँड चित्रपट जे आहेत ते तयार होतील, बिग बजेट चित्रपट तयार होतील आणि मराठी चित्रपटही जे आहेत पॅन इंडिया लेवलवरती रिलीज होण्यास जे आहेत मागे पुढे पाहणार नाहीत. बघा, जर तुम्ही आता या चित्रपटाला सपोर्ट केला तर नक्कीच आणखी एखादा वेगळा प्रोड्युसर, दिग्दर्शक येईल जो की यापेक्षाही ग्रँड मराठी चित्रपट बनवेल आणि मराठी इंडस्ट्री ही पॅन इंडिया लेवलवरती जे आहे ते जाईल. तर तुमच्या मते याबद्दल मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.